मतीनभाई, आपले मुस्लिम बांधव ज्यावेळेस भाऊ चौका चौकात रस्त्यावर फळाचे भाजीपाल्याचे गाडे लावून फिरत होते तेव्हा विकत घेऊ नका म्हणून सांगणारी हीच विचारधारा होती. पुन्हा प्रवीण दादावर हल्ला करणारी ही विचारधारा आहे, पण का प्रवीण दादावर हल्ला केला ह्याच्या खोलात आपण गेलं पाहिजे. प्रवीण दादाचं मागच्या वीस वर्षातलं ब्रीद वाक्य काय आहे की अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा, म्हणजे ऑस्ट्रेलियापासून कॅनडापर्यंत तुमची माझी बहुजनांची लेकरं परदेशात गेली पाहिजे, उत्पन्न त्यांनी कमवलं पाहिजे, दोन रुपये कमवलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. पण ज्या विचारधारेनं ही हल्ला केला आहे त्या विचारधारेला तुमच्या बहुजनांची लोक हातात झेंडा घेऊन एकामेकाला मारहाण करावी अशी त्यांची इच्छा आहे आणि त्याच्यामुळे ह्या प्रवीण दादावर हल्ला केला. त्याच्यामुळं एक सांगतो राजे, सगळ्यात मोठी शर्मनाक आणि अत्यंत अपमानाची गोष्ट या अक्कलकोटमध्ये झाली, सोलापूरमध्ये झाली. तुमच्या माझ्या लेकराशीला आना पाण्याला लावणाऱ्या प्रवीण दादांवर जर असा हल्ला होत असेल, मी वकील माणूस आहे, एक सव्वा एक वाजता गुन्हा घडल्यानंतर रात्री साडेआठ पर्यंत एफ आय आर दाखल होत नसेल, एफ आय आर दाखल झाल्यानंतर दबाव आल्यानंतर एफ आय आर दाखल झाल्यानंतर ज्या नालायक हरामखोरांनी हल्ला केला त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होत असेल आणि अजामीनपात्र गुन्हा दाखल व्हायचं सोडून टेबल जामीन ज्याच्यावर होतोय, म्हणजे ज्या गुन्ह्यावर साहेबांना चांगलं माहित असेल, ज्या गुन्ह्यांवर टेबल जामीन आहे म्हणजे त्यांना कोर्टात सुद्धा हजर करायची गरज नाही, अशा प्रकारची कलम लावली. कुणावर हल्ला झाला? संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, तुमच्या माझ्या लेकराला आनापाण्याला लावणारे, आणि ते कुणाच्या कार्यक्रमात झालाय? दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, लक्षात घ्या. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत त्या. संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षांवर जो माणूस तुमची माझी लेकरं आनापाण्याला लावतो त्याच्यावर हल्ला झाला, आणि तो झाला कुणाच्या कार्यक्रमात? कुणाच्या कार्यक्रमात झाला? महाराजांच्या कार्यक्रमात झाला.
हजारो पोरांना.
म्हणजे जाणीवपूर्वक, राम सरांनी मागा सांगितलंय, जाणीवपूर्वक अपमान करण्याच्या उद्देशानं, छेडण्याच्या उद्देशानं आणि तुम्हाला ललकारण्याच्या उद्देशानं हे केलंय. कसा निर्णय घ्यायचा, काय निर्णय घ्यायचा ही सगळी सभा ठरवल, आपण एकटा निर्णय घेणार नाही. परंतु सर, अतिशय शांततेत, शांत डोक्यानं आपण त्या ठिकाणी आंदोलनाची तयारी केली पाहिजे. आमचे महेशराव आता म्हणले की कोणतरी एक जण येणार आहे आणि आम्ही त्याच्यावर चप्पल फेकू. अजिबात तसलं काय करू नका. का करू नका ते सांगतो शेवटच्या वाक्यात.
त्याच्यावर तसलं का करायचं नाही? त्यांनी आमचे मुस्लिम बांधव रस्त्यावर भाज्या आणि फळं विकताना विरोध केला, तुमच्याच पोरांना त्यांच्या विरोधात उभं केलं. तुमची पोरं धंदा करायला लागली त्यावेळेस तुमच्या पोरांना त्यांनी विरोध केला. यांना उत्तर द्यायचं असेल तर तुमची पोरं उद्योजक झाली पाहिजे, तुमची पोरं धंद्याला लागली पाहिजे आणि तुमच्या पोरांनी ह्यांच्यावर बसून राज्य केलं पाहिजे. ही सगळं मोठ्यात उत्तर आहे त्यांना आणि त्या अनुषंगाने आपल्याला काम करावं लागेल. राहिला विषय आंदोलनाचा, माऊली दादा, राहिला विषय आंदोलनाचा, तर महाराज ज्या अक्कलकोटमध्ये प्रवीण दादांचा अपमान झाला आणि अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य झालं, सगळ्यात मोठी जबाबदारी आता आपली आहे. आपण सन्माननीय आहे, पण सगळ्यात मोठी जबाबदारी आपली आहे. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत मुख्यमंत्र्यांना, पंतप्रधानांना सुद्धा सन्मान झाला नाही, असा सन्मान त्याच अक्कलकोटमध्ये त्याच चौकात झाला पाहिजे
कवळे ते लाल करणे.
आणि तेव्हाच आपण शांत बसणार आहे, एवढंच आवाहन करतो. दुसरी सगळ्यात शेवटची गोष्ट सांगतो, त्या आरोपींवर जर जर कृत्य आपण बघितलं तर ते कृत्य सगळं साहेब जीवे मारण्याचं आहे. त्याच्यामुळे जीवे मारण्याच्या कलमाखालीच त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शांत बसू नये. जय जिजाऊ, जय शिवराय.